श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे पंचेचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस. आज चैत्र मासारंभ अर्थात गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्व गुरुबंधूंना आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य महाराजांनी केलेल्या दिव्य उपदेशाचे मी पठण करीत आहे. दिनांक अकरा अकरा एकोणीसशे एकोणनव्वद, बैठक क्रमांक एक. परमपूज्य सद्गुरू या उपदेशाच्या पुढील भागात म्हणतात, भारत हा अध्यात्म देश आहे. अध्यात्म आचरल्यानेच मनाला शांती व प्रसन्नता प्राप्त होत असते. लोकांना स्वतःबद्दल अवास्तव कल्पना असतात, त्या त्यांनी दूर कराव्यात. सर्व लोकांच्या वाट्याला सद्गुरू येत नसतात. ज्याचे पूर्वसंचित चांगले आहे, पुण्यसंचय आहे, त्यांनाच सद्गुरूंची भेट होत असते. एकदा त्यांची भेट झाली की त्या भक्ताच्या आयुष्यात आनंद निर्माण होऊ लागतो. त्या सद्गुरूंकडून योग्य मार्गदर्शन मिळत राहते. ज्यांच्या वाट्याला सद्गुरू आले आहेत त्यांनी त्यांच्याकडून कोणते मार्गदर्शन घेतले, त्यांच्याकडून काय ऐकले ते त्यांनी दुसऱ्यांना देण्याचे करावे. सद्गुरूंच्या विचाराचा प्रसार करावा. जे सद्गुरूंचे प्रत्यक्ष दर्शन घेऊ शकत नाहीत त्यांना सुद्धा त्या विचारांचा, मार्गदर्शनाचा लाभ होतो. माझ्यासमोर भक्त येतात ते गंभीर मुद्रेने येतात, ते मला आवडत नाही. मनुष्याने आयुष्यात गंभीर राहू नये, त्याने आनंदी राहावे, तरच त्याला जीवनातला आनंद घेता येईल. भक्तांना मी हसवतो. मला आनंदाच्या उकळ्या सारख्या येत असतात. तुम्ही केव्हाही पहा, मी आनंदी असतो व माझ्या भक्तांना सुद्धा मी आनंदी ठेवतो. आम्ही निरनिराळ्या ठिकाणी सत्संग मंडळे स्थापन केलेली आहेत. ती सर्व अध्यात्मविद्या केंद्र आहेत. भक्तांना अध्यात्मविद्या त्या केंद्रात शिकता येते. आम्ही त्या सत्संग मंडळांना दर बैठकीला आशीर्वाद पाठवत असतो. पुढच्या काळात बरेच लोक येतील आणि त्याचा फायदा घेतील.
येणाऱ्या माणसाला चांगलं करून घेण्याचा गुण आपल्यात पाहिजे. आमचे काम सॉ मिल सारखं आहे. कोणतेही व कसेही लाकूड येऊ द्या, आम्ही त्याला सरळ करतो, त्याच्या गाठी कापून काढतो. आम्हाला भेटणारे लोक सामान्य असतात. हा भगवंताचा गुण आहे. तो त्याच्या भक्तांना आपल्यात सामावून घेतो. काही काही संतपुरुष वागण्यात विचित्र असतात. त्यांचं वागणं त्यांच्या भक्तांना कळत नसतं. संत शिरोमणी तुकारामाचं उदाहरण घ्या. ते स्वभावाने अतिशय चमत्कारिक होते. तुमचे व त्यांचे कधी जमले नसते. तुकारामांचा दर्जा फार मोठा. ते आजही त्यांच्या भक्तांना दर्शन देऊ शकतात. पुढील भाग आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक चौऱ्याण्णव, अहमदनगर, दिनांक सहा पाच एकोणीसशे नव्वद. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, स्वभावातील तापटपणा कमी होऊन सुखशांती मिळण्यासाठी काय करावं? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्याचा स्वभाव तापट असतो. हाताखालच्या माणसांनी प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी करावी अशी तुमची अपेक्षा असते. परंतु जर कोणी त्याप्रमाणे वागू शकला नाही किंवा त्यात काही चूक केली तर तुम्ही ताबडतोब रागवता. तुमच्या मनावरचा ताबा सुटतो व ताबडतोब रागावून तुम्ही त्याला शिव्या घालता, हे योग्य नाही. लहान सहान किरकोळ गोष्टींवरून ज्या अर्थी तुम्ही लवकर संतापता व त्याला शिव्या घालण्यापर्यंत पाळी येते, ह्याचा अर्थ तुम्हाला स्वतःच्या अधिकाराचा फार गर्व झाला आहे. तुमच्यामध्ये मीपणा फार आहे आणि हा अहंकार तुम्हाला नडत आहे. जोपर्यंत हा अहंकार कमी होणार नाही तोपर्यंत तुमचा तापट स्वभाव कमी होणार नाही. ह्यासाठी तुम्ही रोज गुरूंच्या दर्शनासाठी जा, तिथे साष्टांग नमस्कार करा. ह्याशिवाय जो ब्राह्मण दिसेल त्याच्या पाया पडा, कुठेतरी शरण जा. त्याशिवाय अहंकार कमी होणार नाही. इतकेही करून अहंकार कमी झाला नाही तर पावती पुस्तक घेऊन लोकांकडे पैसे मागायला जा. भिक्षा मागितल्याशिवाय अहंकार कमी होणार नाही. ज्यांच्या नावातच समर्थ अशी योग्य पदवी जोडलेली आहे असे रामदास स्वामी स्वतःच्या शिष्यांना झोळी घेऊन भिक्षा मागायला लावत असत. भिक्षा मागण्याने अहंकार कमी होतो. हा श्रेष्ठ उपाय त्यांना माहीत होता.
तुम्ही नेमून दिलेले काम करताना नोकराची चूक का झाली, किती कमी वेळेत त्याने ते काम पूर्ण केले व त्याला कोणत्या परिस्थितीत काम करावे लागले हे जर लक्षात घेतले तर सहसा राग येणार नाही. अज्ञानामुळे राग लवकर येतो. जोपर्यंत तुमच्या स्वभावातला रागीटपणा जात नाही तोपर्यंत मनाला शांती मिळणार नाही. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर घराबाहेरच्या मोकळ्या जागेत बाग लावा. जर भरपूर वेळ असेल तर बागेत स्वतः कष्ट करा व मन तिथे गुंतवून ठेवा. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने मन लवकर शांत होते. आजकाल नवीन सुखसोयी निघालेल्या आहेत, त्याच्या मागे जास्त लागू नका. ह्या सुखसोयींमुळे जीवन उंचावत नाही, त्याच्या अतिवापरामुळे तुम्ही भ्रमिष्ट होता. ह्या सुखसोयीच्या आणि अतिवापरामुळे तुम्ही नैसर्गिकता तुमची संपते. तुम्ही परावलंबी होता. स्वभाव चिडखोर बनतो व तुम्ही अतिदुःखी होता. माणसाला स्वतःचे रूप बदलता येत नाही. हे देवाचे मानवावर फार मोठे उपकार आहेत. कोणालाही स्वतःचा चेहरा बदलता येत नाही. या चेहऱ्याला तेजस्विता आणण्यासाठी लोक किती स्नो पावडर लावतात, मेकअप करतात, याची गरज काय, त्याची गरज काय. देवाने आपल्याला नैसर्गिक रूप दिले आहे तेच चांगले आहे व त्यातच समाधान माना. उगाच खोट्या व नकली रूपाच्या मागे लागू नका. स्वतःला दुःखी करू नका. जेवढे तुम्ही नैसर्गिक रीतीने जगण्याचा प्रयत्न कराल तेवढ्या प्रमाणात तुमच्या मनाला सुख व शांती मिळेल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील अमृत कणांचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.